मैत्रीण है, नो चीटिंग. हाँ? मेरा दोस्तीन है, नो. मेरा आजू बाजू वाला है, नो. माझी सखी आहे, नो. एकदाच मुठीमध्ये घ्यायचंय आणि टाकायचंय. टाका.
हिलने का नाही, ताट हिलायचं ना.
फुले पडतात एक रंगी आणि रावांचं नाव घेते, मी आहे त्यांची अर्धांगी.
अरे वा.
फुलाचा हार, संदेश रावण, प्रेमाचा फार हार, संदेश रावांचा प्रेम आहे फार.
आहा.
साहेब, मुंबईची शान, राजेंद्र रावांचे नाव घेते, राखते तुमचा मान.
हा.
भगवानरावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा?
हा, मस्त.
त्यांचे नाव घेते, सर्वांचा मान राखते.
आहा, मान राखून. आता जरा फोटो सेशन.
हळद कुंकवाच्या दिवशी नाव घेते इझी, सुबोधराव माझे कामात असतात नेहमी बिझी.
हे आम्ही
दोन वाट्या, एक सासर एक माहेर, भूषणरावांनी दिला मला सौभाग्याचा आहे.
वा.
तिळाचा लाडू चांदीच्या वाटीत, अभिषेकरावांचं प्रेम हेच माझ्या सुखाचं गुपित.
अरे वा.
चांदीच्या ताटात सोनेरी खण, किशोररावांचं नाव घेते, आज आहे हळदीचा सण, हळदी कुंकाचा सण.
त्याला लावते दिवा. पुढे अंगणात आहे तुळस, त्याला लावते दिवा.
सगळ्यांनी बाहेर या प्लीज.
आणि राजेंद्रांचं नाव घेते, तुमच्या सगळ्यांच्या मान ठेवला.
ठेवा.
ओके.
अच्छी रिकॉर्डिंग ली तो वापस बोले क्या?
गुलाबाचे फूल दिसायला ताजे, महेशरावांचे नाव घेते, सौभाग्य माझे.
अरे वा.
महादेव, पार्वती त्यांची सखी, दयानंदरावांचं नाव घेते, मी त्यांची सौभाग्यवती.
तिरंगी झेंड्यावर अशोक चक्राची खूण, जसप्रीत रावांचं नाव घेते, कोहलींची सून.
चौकात किती पण फिरा, शोधून नाही सापडणार संजू रावांसारखा हिरा.
पती पत्नींची नौका, नंदकिशोररावांचं नाव घेते, तुम्ही सर्वांनी ऐका.
ओके.
वाव. परत परत बोल.
परत बोल.
लग्नाच्या दिवशी माझा वाढदिवस आला, लग्नाच्या दिवशी माझा वाढदिवस आला, विशाल रावांचं नाव घेते, झुकेगी नाही साला.
अरे.